Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अजितदादा गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे सोमवारी सकाळी अचानकपणे सिल्वर ओकवर शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले होते. शरद पवार यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे छगन भुजबळ यांना त्यांच्या भेटीसाठी तब्बल 1.5 तास वाट पाहावी लागली. पण छगन भुजबळ हे पवारांची भेट घेतल्याशिवाय माघारी जायचं नाही या पावित्र्यावर होते. अखेर 1.5 तासानंतर शरद पवार यांनी भुजबळ यांना आतमध्ये बोलावले. त्यानंतर अवघ्या 15 मिनिटात या दोन्ही नेत्यांची चर्चा आटोपली. माझे काही पूर्वनियोजित कार्यक्रम आहे, त्यासाठी मला निघायचे आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्या कारणासाठी इथे आला आहात असे शरद पवार यांनी भुजबळ यांना विचारल्याचे समजते. त्यावर छगन भुजबळ यांनी नेमकं काय म्हणलंय याचा तपशील अद्याप समोर आलेला नाहीये. महागाई, बेरोजगारी, विजेचे अवास्तव वाढलेले दर, त्यामुळे सर्वसामान्यांचे जगणे कठीण झाले आहे. उत्पादन खर्चाच्या तुलनेत शेतकऱ्यांच्या धानाला मिळणारे कमी दर, वारंवार नैसर्गिक आपत्तीत होणारे नुकसान, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. विशेष म्हणजे सरकारने याकडे कानाडोळा केल्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालात पक्षाला जबर फटका सुद्धा बसलाय. याकरिता शेतकरी, बेरोजगार, सर्वसामान्य नागरिक यांच्या प्रश्नावर राज्य सरकारने तोडगा काढावा व असलेल्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देणार असल्याचा इशारा भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य तथा माजी खासदार शिशुपाल पटले यांनी सरकारला दिलाय. ते भंडारा येथे शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते.
रब्बी हंगामामध्ये एवढा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्यांना अजिबात कोणालाही अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाहीत. आम्ही सरसकट मागणी केली. आचारसंहितेच्या कारण टाकून त्याच्याबद्दल कुठलीही घोषणा आता केलेली नाही. की पीक विम्याचे सुद्धा पैसे शेतकऱ्यांना अजून मिळालेले नाहीत. 5 वर्षाच्या पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्ज भरला अशा सर्व शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन राशी देऊ असे महाराष्ट्र सरकारने घोषित केलं, पण 5 वर्षे लोटं नाही, त्याची अंमलबजावणी सरकारने केलं नाही. त्याच्यामुळे आता जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये ह्या मागण्या सरकारने मान्य कराव्या, अन्यथा मला त्याचा काहीतरी विचार करावा लागेल अशा पद्धतीचा इशारा मी सरकारला दिला आहे.
राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ हे शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्वर ओक निवासस्थानी दाखल झाले आहे. मात्र छगन भुजबळ यांना शरद पवारांकडून भेट देण्यात आली नाही. छगन भुजबळ एक तासापासून वेटिंगवर असल्याची माहिती आहे. शरद पवार यांची प्रकृती बरी नसल्याचं त्यांनी 2 दिवसापूर्वी भेटीगाठी आणि राजकीय कार्यक्रम रद्द केले होते. आज छगन भुजबळ थेट शरद पवार यांची वेळ न घेत सिल्वर ओकवर दाखल झाले. अद्याप छगन भुजबळ वेटिंगवर असल्याचं समोर आलंय. तिहार तुरुंगात शुगर लेवल अनेक वेळा खाली गेल्याची कबुली दिल्याचा आरोप आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंग यांनी दिलाय. शुगर लेवल कमी झाल्यामुळे अरविंद केजरीवाल झोपेत असतानाच कोमात जाऊ शकतात. शुगर लेवल कमी झाल्यानं ब्रेन स्ट्रोकचा धोकाही असतो. तिहार जेलच्या अहवालानुसार अरविंद केजरीवालांचं वजनही कमी झालंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्यानंतर छगन भुजबळ हे आज शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्वर ओक या निवासस्थानी दाखल झाले. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की शरद पवार आणि छगन भुजबळ भेटत आहे. महाराष्ट्रात सामाजिक घडामोडींना वेग येत आहे, त्याला अनुसरून ही भेट असू शकते. आजच्या भेटीनंतर भुजबळ स्वतः भेट का होती हे स्पष्ट करतील असं त्यांनी म्हटलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जुलै महिन्याचा पंधरवडा उलटला तरी देखील नाशिक जिल्ह्यात अजूनही मुसळधार पावसाला सुरुवात झाली नाही. त्यातच मागील वर्षी नाशिकमध्ये दमदार पाऊस बरसला नाही, त्यामुळे नाशिककरांवर भीषण पाणी टंचाईचे संकट ओढावले आहे. येत्या काही दिवसात नाशिकमध्ये जोरदार पाऊस बरसला नाही तर नाशिकमध्ये पाणी कपातीची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी पाणी कपातीबाबत मोठी घोषणा केली आहे. पंतप्रधान मोदींकडे परदेशात झालेल्या गोळीबारावर कमेंट करण्यासाठी वेळ आहे, पण देशातल्या मणिपूरमधील आदिवासींच्या होत असलेल्या हत्याकांडावर बोलायला त्यांच्याकडे वेळ नाही, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करत केली आहे. भारतापेक्षा अमेरिका त्यांना जास्त प्रिय आहे का? ते मणिपूरला भारताचा भाग मानत नाही का? भारतीय आदिवासींवर त्यांचे प्रेम नाही का? असे सवालही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केले.
राज्यासह देशभरात चर्चेत असलेली वादग्रस्त टेनी IAS अधिकारी पूजा खेडकर आणि कुटुंबीय यांच्यावर पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. पोलिसांनी त्यांच्या घराबाहेर नोटिसा लावल्या आहेत. जेव्हा पोलीस त्यांच्या घरी कारवाईसाठी बाणेर भागातील बंगल्यात पोहोचले तेव्हा तेथे कोणीच नसल्याचं आढळून आलंय. त्याचबरोबर खेडकर कुटुंबियांचा पुणे ग्रामीण पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आला असून खेडकर कुटुंबियांशी संपर्क होत नसल्याचं पुणे पोलिसांनी म्हटलंय. खेडकर कुटुंबीय आणि त्यांच्यासह गुन्हा दाखल करण्यात आलेल्या 7 जणांचा शोध घेण्यासाठी पुणे ग्रामीण पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथके तयार केली आहेत. शिक्षा भोगत असलेल्या कैद्याला वैद्यकीय प्रमाणपत्र देण्याच्या मोबदल्यात 30,000 रुपयाची लाच घेताना नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहाच्या 2 वैद्यकीय अधिकाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. डॉक्टर अबिद अबू अत्तार, डॉक्टर प्रशांत एकनाथ खैरनार अशी या लाचखोर वैद्यकीय अधिकाऱ्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार त्यांचे मित्र हे नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असून शासकीय नियमाप्रमाणे ज्या बंदी कैदीची वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे तसेच ज्या कैद्यांनी 14 वर्ष शिक्षा भोगली आहे त्या कैद्यांना नेमून दिलेली समिती सोडून देते, परंतु अशा कैद्यांना बाहेर सोडण्यासाठी मुख्य वैद्यकीय अधिकारी त्यांच्या फिट फॉर सर्टिफिकेटची गरज असते. लोणीकंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या अष्टापूर ग्रामपंचायत हद्दीतील फळीवस्ती येथील ओढ्यालगत सुरू असलेल्या गावठी हातभट्टीच्या दारू तयार करणाऱ्या एका व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून बनावट गावठी हातभट्टी बनविणाऱ्या कारखाना उद्ध्वस्त केल्याची माहिती समोर आली आहे. लोणीकंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या अष्टापूर ग्रामपंचायत हद्दीतील फळीवस्ती येथे ओढ्यालगत सुरू असलेल्या गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या एका व्यक्तीस पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. रामभोला मकाशी नानावत असे गुन्हे शाखेने अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.